दुपारच्या बातम्या. बातमी पुण्यातून आहे. पुण्यातील गणेश मंडळांसोबत पुण्यातील पोलीस आयुक्तालयामध्ये सध्या बैठक सुरू आहे. या बैठकीनंतर पाच मानाच्या गणपतींच्या प्रतिनिधींसोबत वेगळी बैठक आयुक्तालयात आयोजित करण्यात आलेली आहे. मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार, काय म्हणणं आहे गणेश मंडळांचं आणि काय तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जातोय?
आपण त्यांनाच विचारूयात, कारण आत्ता नुकतीच ही बैठक संपलेली आहे. पुण्यातील प्रमुख गणपती मंडळांच्या प्रतिनिधींना पोलीस आयुक्तांनी आयुक्तालयामध्ये बैठकीसाठी बोलावलेलं होतं. ही बैठक संपलेली आहे. त्यानंतर जी पाच मानाची मंडळं आहेत त्यांच्या प्रतिनिधींसोबत थोड्या वेळामध्ये बैठक सुरू होणार आहे. मात्र जी बैठक संपलेली आहे त्या बैठकीत नक्की काय झालंय? तुमचं म्हणणं होतं की एकतर विसर्जन मिरवणूक सकाळी लवकर सुरू करा किंवा पाच मानाच्या गणपतींच्या आधी आम्हाला विसर्जन मिरवणूक सुरू करायला परवानगी द्या.
ही माझी वैयक्तिक मागणी नव्हती, पण शे दीडशे मंडळाची ही मागणी होती. तर त्या संदर्भामध्ये मी आणि अनेक काही लोक की ह्याचा संवाद व्हावा, हा वाद वाढू नये अशा प्रयत्नात होतो. तर काल आम्ही आघाडीच्या वतीने कमिशनर साहेबांना काही प्रश्नावर निवेदन द्यायला आलतो. त्यावेळेला आम्ही त्यांना विनंती केली की असं असं आहे साहेब, तुम्ही जरा संवाद केला पाहिजे तुमच्या सवडीने. ते म्हणले कधी? म्हणलं कधी तुम्ही सांगाल त्यावेळेला ते मग आपण उद्याच करू. म्हणून त्यांनी आज ही बैठक बोलवली. या बैठकीमध्ये आता चर्चा होऊन असं ठरलं की बाबा सगळ्यांशी आता आयुक्त संवाद करतील. जे मंडळ सातला जायचं म्हणतायत तर त्यांनी एक अशी मागणी केली की एक तर आम्हाला सातला जाऊन द्या, नाहीतर त्यांना सातला
याच्याबद्दल काही निर्णय झाला
नाही. कमिशनर साहेबांनी हे सगळ्यांशी चर्चा करून मध्यमार्ग काढून आपण याच्यात.
की चर्चा करू म्हटलं? अच्छा, तुमची हेच मागणी आहे की लवकर सुरू करा किंवा आम्हाला सात वाजता जायला.
जाऊन द्या. कसं आहे की सात वाजता जर काही मंडळांना जायचं असेल, आपण बघितलं साडेदहा वाजता मानाच्या गणपतीची मिरवणूक चालू होती, साधारण त्यांना बेलबाग चौकामध्ये यायला साधारण बारा साडेबारा होतात. तर सकाळी सात ते बारापर्यंत साधारण माझे शंभर ते दीडशे मंडळ पुढे जातील आणि ती पुढे गेल्यानंतर ह्यांनी त्या मागे मागे लगेच बेलबाग चौकातून जावं. त्यांची पथकांची संख्या देखील आपण बघतो खूप वाढलेली, त्यामध्ये त्यांना एक नगारा, एक बँड आणि एक ढोल पथक असं त्यांनी ठेवलं तर शंभर टक्के मिरवणूक लवकर होईल. जे ग्रहणाचं कारण चाललंय, ग्रहण बिहन सगळं व्हायच्या सर्व मंडळ सुखरूपपणे मिरवणूक करून घरी पोहोचतील.
अच्छा, जो काही क्रम आहे तर तो बदलायला हरकत नाही असं तुमचं म्हणणं आहे?
हो, नक्कीच नक्कीच ही कुठेतरी परंपरा खंडित झाली पाहिजे. कारण पुढे मंडळ माझं मागं मंडळ असं काही हे नाहीये. ज्याला लवकर जायचं ते लवकरच मंडळ गेली तर जो काही ताण येतो पोलिसांवरती, अतिरिक्त ताण येतोय, बाकीच्या याच्यावरती ताण होतोय, तर त्यांना ज्या मंडळांना पुढे जायचं त्यांनी नक्कीच पुढे गेलं पाहिजे आणि याचं स्वागत सर्वांनीच केलं पाहिजे असं मला वाटतं.
बोला ना.
नाही, जी काही मागणी आहे तर आयुक्त काय म्हणाले ना?
आयुक्त म्हणालेत की आज आम आमचा जो विरोध होता की चारच्या अगोदर ही बाकीची मोठी मंडळं जाणार आहेत, तर हे दोन दो दोन दिवस झाले आमची ही निदर्शनं चालल्यामुळे आयुक्तांनी आज आम्हाला बोलून घेतलं होतं आणि आज आमची सगळी म्हणणं ऐकून घेतलेली आहेत. आता मोठ्या मंडळांशी बोलून ते एक कंबाईन दोघांची मिळून एक दोन चार दिवसांनी आठवड्याभरात एक मिटिंग घेणार आहेत.
श्रीमंत dagdusheth halwai गणपती मंडळाचे पदाधिकारी देखील आहेत.
हम्म
काय म्हणणं आहे तुमचं? हा विसर्जन मिरवणुकीला लागणारा जो वेळ आहे त्यातून उद्भवणारे जे ताण आहेत तर ते खूप मोठ्या चर्चेचा विषय बनले.
आता आम्ही जरा समंजसाने जे मंडळ आहेत सगळे यांची एकत्रित एक बैठक घेऊन आम्ही कसा हा मार्ग आपल्याला सोयीस्कर होईल आणि मिरवणूक कशी शांततेत होईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
सुरुवात कधी व्हायला पाहिजे असं वाटतं गणपतीची?
आणि सुरुवात ते आता ते पाच मंडळांना विचारा की कधी.
तुमची काय भूमिका?
आमची भूमिका लवकर संपवावी यासाठी दगडूशेठनी ज्या वेळे कोण जात नव्हतं ती वेळ निवडली.
दगडूशेठ जो आहे तो स्वतः अजिबात वेळ लावत नाही आणि हे त्यामुळे कौतुकाला पात्रही ठरतं तुमचं मंडळ. पण एकूण आपण विचार करतो आहोत की या विसर्जन मिरवणुकीला वर्षानुवर्ष जो काही वेळ वाढत चाललेला आहे तर अधिक लवकर का सुरू करण्यात येऊ नये आणि जो क्रम आहे तर तो बदलायला काय हरकत आहे असं काही मंडळ म्हणताय.
बरोबर आहे.
हा गणेश.
त्यामुळे या सगळ्या गणेश मंडळांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर काय निर्णय होतो याकडे लक्ष असेल. मंदार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.